ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महायुतीतील युवकांकडून मानेंच्या प्रचारार्थ इचलकरंजीत माहिती पत्रकाचे वाटप. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ महायुतीतील युवकांच्या वतीनं माहिती पत्रकाचं वाटप इचलकरंजी शहरामध्ये करण्यात आले.
जसजशी निवडणुकीची तारीख जवळ येत आहे तसे वातावरण तापत चाललं आहे. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे आणि मित्रपक्षातील युवकांनी सोमवारी भल्या पहाटे शहरात फिरावयास येणाऱ्या नागरिकांना माहिती पत्रकाचं वाटप केलं. त्यामध्ये शिवतीर्थ, जयहिंद मंडळ आदी परिसरांचा समावेश आहे. भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष जयेश बुगड, युवा सेनेचे अध्यक्ष दीपक पाटील, मनसेचे अध्यक्ष ऋषिकेश मराठे, जिल्हा सरचिटणीस नामदेव सातपुते, जिल्हा उपाध्यक्ष चिदानंद कोटगी, सरचिटणीस मनोज तराळ, हेमंत वरुटे, सचिन दरिबे, रवींद्र घोरपडे, आशिष खंडेलवाल, शुभम भोसले, हर्षवर्धन गोरे, राहुल गांगडे, विष्णू पाखरे, सचिन चव्हाण, प्रसाद गुरव, वैभव कुंभार, उमेश दरिबे, प्रतीक सावंत, राहुल गागडे, निलेश पाटील, संतोष मुनोळी, ऋषी पाटील, शैलेश कवडे, अतुल माळी, अजिंक्य लोखंडे, सौरभ चव्हाण, सौरभ साळुंके, प्रमोद बचाटे आदींनी यामध्ये सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.